Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी शहरात कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न, जगदंबा परिसरात गावगुंडांचा हैदोस, पोलिसांनी कठोर कारवाई करत दाखवला कायद्याचा बालेकिल्ला. वणी शहरात कायदा व सुव्यवस्थेची स्थिती चिंताजनक बनली असून धार्मिक स्थळ असलेल्या जगदंबा देवी मंदिर परिसरात काही गावगुंडांनी नशेत हिंडत धारदार शस्त्रे हातात घेऊन उघडपणे दहशत निर्माण केल्याची घटना उघडकीस आली. भाविकांची वर्दळ असलेल्या परिसरातील पवित्रता भंग करून करण्यात आलेल्या या दहशतीमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. दिनांक आठ डिसेंबर रोजी रात्री सुमारे दहा ते दहा वाजून पन्नास मिनिटाच्या दरम्यान साधारण आठ ते दहा युवकांनी दारू आणि गांजाच्या नशेत देवी मंदिराच्या आवारात घुसून शिवीगाळ, आरडाओरड करत तलवारीसारखी धारदार शस्त्रे हातात घेऊन परिसरात उच्छाद माजवला. मंदिराच्या प्रांगणात भाविकांची उपस्थिती असताना झालेल्या प्रकारामुळे परिसरात तणाव निर्माण झाला. श्री सप्तशृंग देवी ट्रस्टच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात संपूर्ण घटना स्पष्टपणे टिपली गेली. या संदर्भात धार्मिक स्थळाच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करत ट्रस्टने पोलिसांकडे अधिकृत ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, गणेश देशमुख, रोशन पवार, अमोल देशमुख, पोपटकाका थोरात, राकेश थोरात आदींच्या सहींची तक्रार अर्ज दाखल केलाय. दरम्यान राजेंद्र मडवई यांच्यावरही संबंधित युवकांकडून धक्काबुक्की व मारहाण झाल्याची घटना घडली. त्यामुळे या घटनेचे गांभीर्य अधिक वाढले असून प्रभावित व्यक्तींनी पोलिसांकडे स्वतंत्र तक्रार नोंदवली. दोन तक्रारींच्या आधारे पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली. प्राथमिक तपासात तुषार केशव गवे, राहणार वणी, हा युवक प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. नशेच्या अवस्थेत हातात धारदार शस्त्र घेऊन धार्मिक स्थळाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणे, शासकीय कामात अडथळा आणणे तसेच नागरिकांमध्ये दहशत पसरविणे या गंभीर कृत्यांबाबत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर शहरात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस संदेश देण्याचा निर्णय घेतला. या अनुषंगाने वणी पोलिसांनी आरोपीची धिंड काढत शहरभर फिरविण्याचा निर्णय घेतलाय. पोलीस ठाण्यातून सुरुवात करत शहरातील मुख्य मार्ग, बाजारपेठ, जगदंबा देवी मंदिर परिसर असा संपूर्ण मार्गक्रमण करत आरोपीला सार्वजनिकरित्या फिरविण्यात आले. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असून येथे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला स्थान नाही, असा स्पष्ट संदेश देण्यासाठी ही कारवाई करण्यात आल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. या दिंडीत वणी सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, पोलीस उपनिरीक्षक किरण जगदाडे व अन्य कर्मचारी सहभागी होते. पोलिसांच्या या कठोर पावलाचे नागरिकांनी स्वागत केले असून धार्मिक आणि सार्वजनिक ठिकाणी गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाई केली जात असल्याने शहरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केलाय. वणी शहरात वाढत असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसावा आणि शांतता टिकावी.
धारदार शस्त्र होतं आणि त्याच्याने दहशत माजवण्याचा दहशत माजवली आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. सदरचं ठिकाण.